ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सोशल मीडियावर तलवारीसह फोटो टाकून दहशत, तरुण गजाआड, चाळीसगाव रोड पोलिसांची कामगिरी. सोशल मीडियावर तलवार आणि कुख्यात गुन्हेगारांसोबत फोटो टाकून दहशत निर्माण करणं एका तरुणाला चांगलंच महागात पडलं आहे. धुळे शहरातील चाळीसगाव रोड पोलिसांनी अंबिकानगर परिसरातून आवेश पठाण नावाच्या तरुणाला ताब्यात घेतलं आहे. त्याने सोशल मीडियावर तलवार आणि आणि कोयता घेऊन काढलेले फोटो पोस्ट केले होते. या कारवाईत पोलिसांनी त्याच्याकडून एक तलवार आणि एक मोबाईल फोन जप्त केला आहे. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही यशस्वी कारवाई केली.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आवेश पठाण याने केवळ शस्त्रेच नव्हे तर धुळे जिल्ह्यातील कुख्यात गुंडांसोबतचे फोटो आणि त्याचे उदात्तीकरण करणारे व्हिडिओही सोशल मीडियावर टाकले होते. या माध्यमातून तो समाजात भीतीचं वातावरण तयार करत होता. या प्रकरणी त्याच्यावर भारतीय न्यायसंहिता आणि भारतीय हत्यार कायद्यातील संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या निमित्ताने पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की अशा प्रकारच्या कोणत्याही आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर टाकू नयेत, अन्यथा कठोर कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल.